अंगणवाडी सेविकांचे धरणे आंदोलन सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी राज्यामध्ये संपूर्ण अंगणवाडी सेविकांचे त्यांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या एक महिन्यापासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे मात्र राज्य सरकारने अद्यापही त्यांच्या मागण्या पूर्ण केलेल्या नाहीत त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी नुकतेच मुंबईला सुद्धा आंदोलन केलंय मात्र त्यांच्या मागण्यांवर कोणताही निर्णय झाला नाही त्यामुळे आता पुन्हा अंगणवाडी सेविकांनी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी धरणे आंदोलन चालू केलंय या धरणे आंदोलनामध्ये अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्र्यांसह सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज सी अंगणवाडी कर्मचारी संघटना जिल्हा बुलढाणा मी प्रतिभा पाटील जिल्हा सचिव आज तीन तारखेपासून तीन डिसेंबरपासून आमचा संप चालू आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये तसेच मुंबई येथे आझाद मैदानावर सुद्धा आम्ही दोन दिवसाचे ठिया आंदोलन घेतलेले आहे तरी सुद्धा हे सरकार बैरे आणि आंधारे झालेले आहेत त्यांनी आमच्यावर थोडंही लक्ष दिलेलं नाही आणि अजूनही ते निर्णय लावत नाही त्यामुळे आम्ही वेगवेगळ्या वेग तालुक्यामध्ये ठिया आंदोलन घेऊन या सरकारचा निषेध करत आहोत आणि काम आमचे काम हे आता जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत बंदच राहणार आहे आमच्या रास्त मागण्या अशा आहे की आम्हाला कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा अंगणवाडी सैनिकांना किमान सव्वीस हजार व मदतवीस यांना अठरा हजार मानधन देण्यात यावे तसेच पेन्शन लागू करण्यात यावी व सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय लावलेला आहे ग्रॅज्युएटीचा ते लवकरात लवकर अंमलात आणण्यात यावा अशा आमच्या काही रास्त मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आता हे आंदोलन करत आहोत